हाय, हॅलो आणि नमस्कार. तुमचं स्वागत आहे Varsha's creative cornerमध्ये. तर आजचा आपला blog असणार आहे उंबरठा पूजनवर. तर आमच्याकडे कशा पद्धतीने उंबरठा पूजन केलं जातं तर त्याबद्दल मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि तुमच्याकडे पण कसं उंबरठा पूजन केलं जातं तर हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. पहिल्यापासून मी पूर्ण सांगितलेलं आहे की कोणकोणत्या वस्तू उंबरठा पूजनला घ्यायच्या आहेत, तर आमच्याकडे कोणत्या पद्धतीने उंबरठा पूजन केलं जातं तर हे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि तुमच्याकडेही उंबरठा पूजन कशा पद्धतीने केलं जातं तर तुम्ही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर उंबरठा पूजन करण्यामागचं कारण हेच की आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी फील होते आणि सुख समृद्धी लाभते आणि शांतता वाटते घरामध्ये, खूप छान वाटतं हे सगळं केल्यानंतर. तर यासाठी मी हे दर मंगळवारी आणि शुक्रवारी हे मी करत असते. दर मंगळवार शुक्रवार माझं हे असतंच करायचं. तर मग तुम्ही करून बघा की तुम्हाला काय फील होतं हे सगळं केल्यानंतर. तर चला तर मग बघूया आपण उंबरठा पूजन कसं करायचं ते. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. उंबरठा पूजनासाठी सर्वात प्रथम आपण हळद घेणार आहोत. हळदीमध्ये थोडं पाणी घालून त्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित मिक्स झालं की त्यात थोडे गोमूत्र घालावे. गोमूत्र हे शुद्ध मानलं जाते, त्यामुळे उंबरठा पूजन करतेवेळी गोमूत्र घालावेच. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. थोडी कन्सिस्टन्सी बघायची, आपल्याला कसा लेप लावता येणार आहे त्यानुसार पाणी टाकायचं. त्यानंतर कुंकू घ्यायचा. आपल्याला उंबरठा पूजन केल्यानंतर त्यावर स्वस्तिक काढायचे. तर कुंकवामध्ये व्यवस्थित पाणी घालून त्या कुंकवाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण सगळं पूजेचं साहित्य एका ताटामध्ये घेऊन घेऊ. तर मी आता हळद घेतलेली आहे, कुंकू घेतला आहे, त्यानंतर उंबरठा पुसण्यासाठी पाणी घेतलं आहे, haldi Kumkum, रांगोळी, रांगोळीचे साचे, फुलं हे सर्व मी घेतलेलं आहे आणि रांगोळीत भरण्यासाठी कलरसुद्धा मी येथे घेऊन घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपलं ताट तयार झालेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण उंबरठ्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. अगोदरचे जे हळद स्वस्तिक वगैरे काढलेले आहे ते सुद्धा व्यवस्थित सगळं पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला परत व्यवस्थित हळदीचं लेपन करून त्यावर व्यवस्थित स्वस्तिक काढता यावी. तर आता इथं सर्वीकडे मी पूर्ण हळद व्यवस्थित टाकून घेतलेली आहे आणि ही हळद मी आता चमच्याने टाकून घेते, कारण की माझ्या इथे लाकडाचा उंबरठा नाही आहे, तर फरशी आहे, त्यामुळे मला थोडं घट्टसर याचं लेपन करावं लागणार आहे. तर आता हे सगळीकडे मी व्यवस्थित पसरवून घेणार आहे. हे व्यवस्थित पसरवून झालं की त्यावर आपण आता स्वस्तिक काढून घेऊया. तर उंबरठा पूजन हे आपण रोजही करू शकतो. तर मंगळवार आणि शुक्रवार ज्यांना वेळ नसेल त्यांनी मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी उंबरठा पूजन केलं तरीही चालतं. आणि आता धावपळीच्या याच्यामध्ये तर रोज कोणी करू नाही शकत, त्यामुळे मंगळवार शुक्रवार या दिवशी उंबरठा पूजन करावे. आता आपण स्वस्तिक काढून घेऊया. तर स्वस्तिक काढताना कधीही सरळ रेषेने डायरेक्ट काढू नये. असं मी आत्ता जसं स्वस्तिक दाखवलं आहे त्या पद्धतीने कधीही स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढण्याची ही योग्य पद्धत आहे. तर स्वस्तिक कधीच म्हणजे प्लसचं साईन करून अशी कधीही काढू नये स्वस्तिक. त्या स्वस्तिक काढण्याचे पण नियम आहे. तर अशी स्वस्तिक काढायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता स्वस्तिक वगैरे माझं काढून झालेलं आहे. स्वस्तिक काढून झाले की त्यावर हळदी कुंकू वाहायचे आहे. तर मी आता इथे हळदी कुंकू वाहायला घेतलेलं आहे आणि त्यासोबत तिथं फुलही ठेवायचं आहे. परत दुसऱ्या साईडलाही माझं हळदी कुंकू वाहून झालेलं आहे, फूल ठेवून झालेलं आहे. आता दरवाजाजवळ आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. तर आता मी इथं रांगोळी काढून घेते. आणि तुम्हाला जर रांगोळी काढायला जमत नसेल, जर येता जाताना पुसली जाईल असं वाटत असेल तर एक सरळ पूर्ण रेष दरवाजाच्या समोर मारली आणि तिला हळदी कुंकू वाह वाहिलं तरीही चालतं. तुम्ही तसंही करू शकतात. माझ्या इथं तेवढा वापर नाही आहे, आम्ही खूप क्वचित बाहेर येतो जातो, त्यामुळे मी इथं अशी रांगोळी काढते. तर आणि छानही वाटतं घरात येताना, असं मन प्रसन्न वाटतं अशी रांगोळी काढलेली असली की, आणि सगळीकडे असं छान वातावरण असतं. त्याच्यामुळे मी अशी दरवाजाच्या समोर अशी रांगोळी काढून घेते. तुम्हाला जर हे पॉसिबल होत नसेल तर तुम्ही सरळ रेष मारून हळदी कुंकू वाहून घेतलं तरी चालणार आहे. तर मी आता रांगोळी काढून घेते.
तर माझं इथे एक बेलाचं झाड आहे, तर मी त्यासमोरही एक छोटी रांगोळी काढून घेते. तर बेलाच्या झाडासमोर पण रांगोळी काढलेली मला आवडते, म्हणून मी तिथेही एक छोटीशी रांगोळी काढून घेते. रांगोळी काढून झाली की मी तिथेही haldi Kumkum वाहून तिथलीही पूजा करून घेणार आहे. नंतर मुख्य दरवाजाच्या दोघं साईडला मी स्वस्तिक काढून घेणार आहे, कारण माझा दरवाजा हा दक्षिणमुखी आहे, त्यामुळे मी मुख्य दरवाजाच्या दोघं साईडला स्वस्तिक काढून घेतली. त्यानंतर मी दरवाजाच्या दोघंही साईडला गंगाळं ठेवून घेतली आहे. त्यामध्ये पाणी घालून त्यावर छोटी फुलं ठेवलेली आहे, त्यामुळे खूप छान लुक येतो. दरवाजाच्या समोर असे फुलं कधी ठेवलेली असली ना तर त्याला खूप छान लुक येतो. त्यानंतर दरवाजाला माळ वगैरे करून झालेली आहे आणि हा माझा फायनल लुक आहे. तर तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. आणि हो, दिवे लावल्यानंतर तर किती सुंदर लुक आलेला आहे, खूप छान वाटतंय, मन खूप प्रसन्न वाटतंय. तर तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग बाय.